अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर गुरुपौर्णिमेनिमित्त ना गुरुचरित्राचं पारायण कसं करावं? ताई मला तीन गुरुचरित्राचं पारायण करायचं, मला प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं. आणि ज्यांना ह्या गुरुचरित्र ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त ज्यांना दत्तसेवा करायची आहे, म्हणजे महाराजांच्या सेवे व्यतिरिक्त सुद्धा तुम्ही जर एकवीस दिवस ही दत्तसेवा तुमच्या नित्यसेवेमध्ये जर समाविष्ट केली तर अतिशय सुंदर अनुभव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये त्याचीच माहिती आहे, व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला कुठलीच अडचण उद्भवणार नाही. तर बघा आता दहा जुलैला वट दहा जुलैला गुरुपौर्णिमा आहे. आता ह्या गुरुपौर्णिमेनिमित्त बऱ्याच असंख्य स्वामी भक्तांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. बऱ्याच वेळा ताई आम्हाला तीन गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, आम्हाला एक गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. अगदी काही नाही तर ह्या सप्ताह काळामध्ये म्हणजे ह्या सात दिवसामध्ये दत्त गुरुपौर्णिमेनिमित्त तर आम्हाला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, त्याबद्दलची माहिती आहे. तर थोडासा व्हिडिओ मोठा होईल, आधीच माफी मागते. सगळ्यात आधी ज्यांना एकवीस दिवस दत्त महाराजांची उपासना करायची, अगदी सात दिवस अकरा दिवस तेही ही उपासना करू शकता, दत्तसेवा करू शकता. दत्तसेवा खूप छान असते, खूप प्रभावी असते. आता बरेच लोक दत्तसेवा करताना, अगदी स्वामी सेवा करताना खूप भीती वाटते, तर भीती वाटायचं काहीच कारण नाही आहे. दत्त महाराज, स्वामी महाराज, स्वामी महाराज किंवा दत्त महाराज, श्री नृसिंह सरस्वती महाराज, तर हे सगळे दत्तरूप आहे. तुम्ही कुठलीही सेवा केली, जसे सगळ्या नद्या सागराला येऊन मिळत असतात त्याच पद्धतीने तुम्ही कुठल्याही परमेश्वराची सेवा केली तरीही ती आपल्या महाराजांपर्यंत जाऊन पोहोचतात, यात काही शंका नाही. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांची इच्छा असेल दत्त बावणी तर एकवीस दिवस तुम्ही रोज अकरा वेळा असं दत्त बावणीचं पठण करू शकता. अकरा वेळा. आता खूप मोठा संभ्रम आहे, त्याच्याबद्दल पण मी माहिती सांगणार आहे. मी तुम्हाला आधी दत्त बावणीबद्दल सांगते. ज्यांना बारावा गुरु लागला आहे, ज्यांना आठवा गुरु आहे, अगदी तुमचा कुठलाही गुरु असेल, दत्तकृपा स्वामी कृपा ज्यांच्यावर असते ना त्यांना कधीही कशाची घाबरायची भीती नाही. जिथे दत्त पाठीशी आहे, जिथे स्वामी पाठीशी आहे, तिथे तिथे आयुष्यात कधी दुःख संकट त्रास जरी आले तरीही महाराज तारून नेतात, यात काही शंका नाही. तर तुम्हाला सगळ्यात आधी काय करायचं आहे, तर तुम्हाला तो जर तुमची इच्छा असेल तर आता जे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार आहे त्यांनी रोज एकदा तरी दत्त बावणीचं पठण करा. ज्यांना फक्त दत्त बावणी म्हणायची असेल त्यांनी रोज अकरा वेळा संकल्पयुक्त संकल्प करणं म्हणजे काय की तुमच्या ज्या काही अडचणी आहेत बघा, याला त्याला आपण जेव्हा दुःख सांगतो ना तर लोकांना लोकांना रडून ऐकायची आणि हसून सांगायची फार सवय असते. नेहमी दुःख आपले संकट महाराजांसमोर सांगा, त्यांना कधी रागवा, कधीतरी त्या त्यांच्यावर चिडा, कधी कधी आपण प्रेम व्यक्त करतो की thank you Maharaj असं तसं तसं.
हे प्रत्येक स्वामी भक्ताची महाराजांप्रतीची एक आपुलकी असते. प्रत्येकाची प्रेम व्यक्त करण्याची, प्रत्येकाची सद्भावना व्यक्त करण्याची, प्रत्येकाची श्रद्धा व्यक्त करण्याची आपापली पद्धत असते. तुम्ही पण आत्ता जरी तुम्ही दुःखात आहे ना, त्रासात आहे, ताई असं ताई तसं सगळं सगळं मान्य आहे हो, पण जगात कोणी सुखी नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी, संकट, दुःख आहे. तुम्ही इथे बसलात ना, यांच्या समोर जो झुकतो ना त्याला आयुष्यात कधी झुकायची गरज पडत नाही. म्हणून सांगते की तुमचे दुःख सगळं संकट त्रास त्या संकल्पाबरोबरच सोडून द्या. संकल्प एकदाच करायचा असतो. आता एका वेळेस चार चार इच्छा मागू का, तर तुमची इच्छा तुमची करू शकता. पण मी काय म्हणते ना, काहीच मागू नका ना. हे मन शांत ठेवा, हे डोकं शांत ठेवा. मला ह्या त्रासातून तू शारीरिकपणे जरी बाहेर नाही काढणार तरी मानसिकरित्या बाहेर काढ. माझी मनस्थिती इतकी स्ट्रॉंग करणार, किती दुःख आले तरी संकटात मला काही फरक पडला नाही पाहिजे. म्हणून सांगते ना की प्रत्येक वेळेस काहीतरी मागावं, काहीतरी मागावं याच्याच भावनेने जर सेवा केली ना तर ती कधी संपुष्टात जात नाही. तुम्हाला काय करायचं आहे, जर मी जसं तुम्हाला सांगितलं की दत्तबावनी रोज अकरा वेळा जर तुम्ही पठण केली, अशी एकवीस दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. हे करून झाल्यावर दुसरं येतं ते महत्त्वाचं की तुम्हाला घोर कष्ट उद्धार स्तोत्र, माझं सगळ्यात आवडतीचं काही असेल तारक मंत्रानंतर तर ते घोर कष्ट उद्धार स्तोत्रम आहे. अनुभव आलेले आहे. बघा आता घोर कष्ट उद्धार याच्यातच त्याचा त्याचा अर्थ दडलेला आहे की तुमच्या आयुष्यात जर घोर कष्ट आलेले आहे, मागे सुद्धा या संदर्भात व्हिडिओ केलेला आहे. घोर कष्ट उद्धार, अचानक आलेलं संकट, कोणीतरी तुमच्यावर आरोप लावलाय, आरोप प्रत्यारोप केले, कोणीतरी तुम्हाला मानसिक शारीरिक प्रचंड छळ करत आहे ज्याच्यात तुमची काहीही चुकी नाही. कोणीतरी आहे जे तुम्हाला नेहमी टॉर्चर करताय, मग ते बाहेरचे असो घरातले असो, तुमची चुकी नसताना पण ते तुम्हाला जर ब्लॅकमेल करत असेल, जर ते तुम्हाला कुठलं तरी आमिष दाखवून जर तुम्हाला कुठेतरी जाळ्यात अडकवलं असेल तर हे घोर कष्ट उद्धारम स्तोत्रम एक शस्त्रासारखं काम करत असतं. तुम्ही अनुभव घेऊन बघा. आता घोर कष्ट उद्धार स्तोत्रम हे संस्कृतमध्ये आहे, मला माहिती आहे, तरी काहीच घाबरायचं नाही, खूप सुंदर आहे. हळू आवाजात ऐका, थोडासा टाइम लागेल, हरकत नाही. आता एकदा घोर कष्ट उद्धार वाचायला म्हटलं तर एखादा मिनिटं लागतो, एक ते दीड मिनिटं, दीड मिनिटं इनफ आहे, एक ते दीड मिनिटं तुम्हाला लागतो. हे जर तुम्ही रोज अकरा दिवस ही सेवा केली, वीस तारखे वीस जून ते तुम्हाला दहा जुलैपर्यंत जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला सुंदर असा अनुभव बघायला मिळेल. आता सगळ्यात महत्त्वाचं, ताई गावाला जायचं, ताई लग्न कार्य आहे, मी माझ्या माहेरी जाणार आहे, सासरी जाणार आहे, तर काय करायचं बघा. सगळ्यात आधी संकल्पयुक्त सेवा करताय ना, आता संसारिक अडचणी इतके असतात, जबाब जबाबदारी इतकी असतात की आपल्याला जावंच लागतं. मग अशा वेळेस काय करायचं, मी माझ्या माहेरी जाणार आहे. आता संकल्पयुक्त सेवा करताना परान्न वर्ज्य असतं. खरं तर दोष हे परान्नाच नाही लागता, पण गुरुमाऊली नेहमी म्हणतात की तुम्ही तुमच्या माहेरचं पण अन्न ग्रहण करू शकता, हरकत नाही. <coughs> आता आम्ही अक्कलकोटला जाणार आहे, आम्ही तुळजापूरला जा जाणार आहे, मग काय करावं? मी तुम्हाला काय सांगितलं आहे की जर तुम्हाला अचानक देवस्थानी, आता अक्कलकोटचा महाप्रसाद घेताना अन्नछत्रामध्ये कुठला दोष लागणार आहे हो? ते एवढं मोठं अमृतासमान प्रसाद तुम्ही घे घेताय, काय दोष लागणार आहे तुम्हाला? कुठलाच दोष लागणार नाही. आता जर तुम्ही हॉटेलमध्ये गेला तर तुम्ही पैसे देऊन खाता, पण अशा वेळेस तीन वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं, महामृत्युंजय मंत्राचं तीन वेळा पाच वेळा पठण करायचं आणि नंतर तुम्ही अन्नग्रहण करू शकता. अगदी गावाला जायची वेळ आली, आता मला माहिती आहे की मला आता ह्या ह्या तारखेला इतके इतके दिवस गावाला जायचंय, तर त्याच्या आधी तुम्ही सेवा करून घ्या, किंवा गुरुपौर्णिमेनंतर जरी एक दोन दिवस सेवा तुमची वाढली तरी हरकत नाही, देव काय तुम्हाला शिक्षा देणार नाही आहे, असं तुम्ही करू शकता. आता मासिक धर्म आल्यावर काय करायचं, तर अर्थात चार दिवस मासिक धर्माचे असतात, ते तुम्हाला चार दिवस थांबवायचे आहे, नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. आता मला पण माझी तारीख माहिती आहे, मग मी सुद्धा वीस तारखेच्या आधीच सेवेला सुरुवात करून घेणार आहे. झालं वाढवा पारायण तर हरकत नाही, कमी नको व्हायला. आणि आपल्याला असं वाटतं ना की चला बाबा गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याकडे एवढं पारायण झालं, नंतर मग करू ना, मग ते एक्सटेंड झालं. आता अगदी ज्यांच्या अडचणी आहे तर त्यांनी थोडंसं एक दोन दिवस गुरुपौर्णिमे निमित्त जरी नंतर केलं तरी हरकत नाही, पण माझा अट्टहास अस-, असा असणार आहे, कारण मला कुठे जायचं नाही, मी घरातच असणार आहे, म्हणून माझ्याकडनं ती सेवा होईल. पण ज्यांना गावाला जायचं आहे, ज्यांना काही अडचणी आहे, ज्यांचे काही लग्न कार्य आहे, त्यांनी एक दोन दिवस स्किप करून नंतर कंटिन्यू करू शकता. पण संकल्पयुक्त सेवा होईल, एवढा भला मोठा गॅप चालत नाही बरं का. मग आठ दिवस आणि द-, दहा दिवस गावाला, मग तुम्ही गावालाच जाऊ नका, नाही तर मग तुम्ही संकल्पयुक्त सेवाच करू नका. जे काय आहे महाराज करता करविता तुम्ही माझ्याकडनं ती सेवा करून घ्या. आता ह्या दोन सेवा तुम्हाला मी सांग-, सांगितल्या. रोज दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा तुम्ही मंत्र जप करू शकता. बघा तुम्ही जेव्हा स्वामीचरित्र सारामृत अगदी किंवा अकरा माळी तारक मंत्र ही सेवा करणार असेल तर त्यांच्या बरोबर एकदा तरी तुम्ही, अ, तुम्ही, अ, घोर कष्ट उद्धार स्तोत्रमची तुम्ही, अ, सेवा करा. अ, बघा किती सुंदर अनुभव, एकदाच म्हणा. ज्यांना संकल्पयुक्त करायचं आहे तर ते करू शकता. आणि त्याच्याबरोबर एकदा दत्तबावनी, एकदा घोर कष्ट उद्धार स्तोत्रम, एकदा दत्तबावनी, बघा आयुष्यात किती मिरॅकल रिझल्ट तुम्हाला येतो. हे जे डोकं आहे ना, हे ज्याच्यावर सगळ्या जगाचा भार आपण घेतलाय, सगळ्या जगांच्या विचारांचा आपण विचार करत असतो ना, तर ते खूप जास्त प्रमाणात कमी होतं. अनुभव घेतो ना त्याला याचाच येतो. आता आपण गुरुचरित्र पारायणाकडे वळूया. बघा ज्यांना गुरुपौर्णिमेनिमित्त तीन दिवसीय तीन सॉरी तीन गुरुचरित्र पारायण करायचे आहे, तर आता बघा हे तीन गुरुचरित्र पारायण ज्यांना करायचं आहे त्यांनी गुरुचरित्र पारायण करत असताना सुरुवात आणि सांगता ही, अ, आपल्याला, अ, अमावस्येला नसावी. आता पंचवीस तारखेला अमावस्या असणार आहे. आता जे लोक वीस तारखेला बसतील तर त्यांचा सहावा दिवस होतो. आता सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण असतं. आता ते कसं करायचं आहे तुम्हाला, वीस पासून वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सव्वीस तारखेला तुमचं पारायण समाप्त होतं, तुमचं सगळं वाचून होतं.
परत सत्तावीस तारखेला गुरुचरित्रातला पहिला अध्याय तुम्हाला सुरुवात करायची. क्रमशः सात दिवसाचं पारायण झालं त्याची सांगता नाही करायची, कारण तुम्ही काय ठरवलंय की मी तीन गुरुचरित्र पारायण लगातार करणार लगातार करणार. मग तुम्हाला असं करावं लागतं की एक ते सात दिव दिवसाचं पारायण झालं की आठव्या दिवशी परत पहिला म्हणजे दुसरं पारायण येणार, त्याचा पहिला दिवस येणार, मग परत ते सात दिवस येणार, परत नंतरचे सात दिवस दिवस येणार. असे एकवीस दिव दिवशी जेव्हा तुमचं ते पारायणाची सांगता होते तेव्हा तुम्ही एकविसाव्या दिवशी किंवा बावीसाव्या दिवशी तुम्ही पारायणाची सांगता करू शकता. मध्ये नैवेद्य वगैरे दाखवून आपण जे काही करतो ते गुरुचरित्र पारायण करत असताना जर तुम्ही तीन गुरुचरित्र पारायण करणार असेल तर तुम्हाला एकवीस दिवस ब्रह्मचर्याचं पालन, कांदा लसूण वरचे जे गुरुचरित्र चरित्राचे नियम आहे ते तुम्हाला पाळायचे आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला गेला आहे. बघा, आपण खूप भाग्यवान आहोत की परमपूज्य गुरु माऊलींनी आपल्या म महिलांसाठी गुरुचरित्र ग्रंथाची अशी निर्मिती केली आहे ज्या महिला बिनधास्तपणे गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. मूळ गुरुचरित्र ग्रंथ महिला पठण करू शकत नाही, मग त्याचे नियम आहे ते तुम्हाला पालन करावंच लागेल. मुळात तर गुरुचरित्राचे नियम खूप काही नाही आहे. कांदा लसूण जे तामसी वृत्तीचे पदार्थ आहे, घरातही तुम्हाला एकवीस दिवस मांसाहार बंद करायला लागणार आहे. जर तुम्ही दत्तबावणे किंवा तुम्ही घोरकष्ट उद्धारांची स्तोत्रमची सेवा जर तुम्ही करत असाल तर बाकीचे मांसाहार करतात त्यांना करू द्या, तुम्हाला ते पाळायचं आहे एकवीस दिवस. पण ज्यांना गुरुचरित्राचं पारायण एकवीस दिवस करायचे, तीन गुरुचरित्र पारायण, त्या एकवीस दिवसापर्यंत घरात मांसाहार, मद्यपान, धूम्रपान कुठलंच चालणार नाही असं सगळ्यांना ताकीद देऊन ठेवायचे. आता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे सात दिवसाचं, गुरु गुरुपौर्णिमेच्या आधी तुम्ही कधीही करू शकता. फक्त तुम्हाला काय सांगितलं आहे हे बघा, म्हणतो ना की मनात जेव्हा येईल, काय म्हणजे जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. मन असे पवित्र सदा वाचे श्री गुरुचरित्र, त्याच आहे. आपलं मन शुद्ध आहे ना, फक्त अमावस्येला म्हणजे पंचवीस तारखेच्या नंतर तुम्ही कधी पण सात दिवसाचं गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करू शकता. सात दिवसाच्या गुरुचरित्राच्या पारायणाची सांगता ही आठव्या दिवशी केली जाते. पण स्वामी पुण्यतिथीलाच गुरुचरित्र पारायणाची स्वामी पुण्यतिथी निमित्त जेव्हा आपण गुरुचरित्र पारायणाचं करत असतो त्याची सांगता सातव्या दिवशी येते. पण दत्त जय दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करतो किंवा अगदी घरात करतो तर सात दिवसाच्या पारायणाची सांगता आठव्या दिवशी करतात. काही लोक सातव्या दिवशीच करतात. आता ज्याला जसं वाटतं त्याने तसं करावं, आपण काही प्रत्येकाला जज करू शकत नाही. पण सांगते, पण हो नियम आहे तर तुम्ही पाळू शकता. म्हणून या या सप्ताह काळात अगदी ताई मला माहिती आहे की माझ्याकडे लग्न आहे, मी दहा जूनला किंवा त्याच्या आधी माझी सात आठ नऊलाच माझे मासिक धर्म आहे, तुम्ही आधी पारायण करू शकता, हरकत नाही. तुम्हाला जेव्हा वाटतं ना तेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. गुरुचरित्राचं पारायण अहो ज्या घरात होतं ना त्या घरातलं सगळा ऑरा इतका बदलतो आणि अशा काय मी तुम्हाला सांगू शकत नाही की तुम्ही फक्त आता जे करता त्यांना काही नव्याने काही भाषण द्यायची गरज नाही, पण जे ज्यांना करायचे आहे गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्ही करून बघा गुरुचरित्राचं पारायण, काय अनुभव येतो. हा थोडंसं आपल्यासारख्या लोकांना जे थोडेसे तापट आहे, हट्टी आहे, चिडकी आहे प्रत्येक व्यक्तीमध्ये, त्याला थोडासा त्रास होतो, कारण हे सात्विक असतं. आपल्या शांततेने दत्तगुरूंची सेवा प्रत्येक अध्याय इतका सोन्यासारखा आहे. प्रत्येक हा अध्याय जेव्हा वाचत असतो ना, आपलं आपलं जे भोग आहे ना ते कमी होत असतात. ज्या पद्धतीने स्वामी चरित्र सारामृत सांगतानाच स्वामी चरित्र नाव काढलं की आपल्या स्वामी भक्तांच्या मुखातून किंवा आपण एक हसतो, अरे स्वामी चरित्र सारामृत, एक आनंद होतो. एका तासाचं पारायण आहे पण तुमचं अख्खं ब्रह्मांड, अख्खं ब्रह्मांडाचे चालक मालक पालक त्यांचं पारायण तुम्ही करता आहे, तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करता आहे, तुमच्या घरात दत्त सेवा घडत आहे. बस आयुष्यात सगळं संपलंय आता, सगळं दुःख संकट त्रास सगळे संपलंय, माझं आयुष्य आता बदललं आहे, हीच भावना आपल्या मनात येते. काही नाही आपल्याकडे, पण आपल्याकडे जी आपल्याकडे जी सात्विकता आहे, जी एनर्जी ना, ती आपलं आयुष्य बदलू शकते. लोकांकडे काय असतं, काय काही लोकांना पैसेच नाही, पैसेच नाही, पैसेच नाही, ते नाही नाही नाहीच होतं. माझ्याकडे काही नाही, अहो पण महाराज आहे ना माझ्याकडे, माझे ग्रह तारे नक्षत्र काही पण असो, पण महाराज माझ्या साक्षीला आहे, महाराज माझ्यासोबत आहे, बस आयुष्यात दुसरं काहीच नको आहे. म्हणून जर तुम्हाला दत्त सेवा करायची असेल, एकवीस दिवसाची किंवा तीन गुरुचरित्र पारायण करायचं असेल, ताई मला दोन गुरुचरित्र पारायण करायचे, मला एक गुरुचरित्र पारायण करायचं आहे, तुम्ही अगदी दहा तारखेच्या आत कधीही करू शकता. आता मासिक धर्म कोणाच्या काय अडचणी आहेत, प्रत्येकाच्या अडचणी वेगवेगळ्या असतात, ज्यांना इच्छा आहे त्यांनी आवर्जून गुरुचरित्राचं पारायण करावं. एवढी मस्त सेवा तुमच्याकडनं घडणार आहे ना की बस. बघा, मुलांची शाळा सुरू जाते, आपल्याकडे बऱ्याच काही जबाबदाऱ्या असतात, त्या जबाबदाऱ्या आपल्याला हालूच देत नाही, इकडचं तिकडे पण बघू देत नाही. तरी पण ज्यांना नाही शक्य होत ना त्यांनी स्वामी चरित्राचं पारायण करा. एकवीस पारायण केल्यावर काय अनुभव येतो ना तो बघा. सतत म्हणजे मासिक धर्म सोडून जो सतत पारायण करत असतो किंवा अगदी एकदा गुरुचरित्राचं पारायण करा. अहो सात सात गुरुचरित्राचे पारायण महिला करता लगातार, तुम्ही विचार करा, सात सात गुरुचरित्र लगातार. आणि ज्यांना तीन गुरुचरित्र करायचे प्रत्येक महिन्याला, त्यासुद्धा गुरुचरित्र, आता त्या संदर्भात मी नक्की नंतर माहिती देईल, पण आता सांगते ह्या गुरुचरित्र या गुरुपौर्णिमेनिमित्त तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करा करायचं असेल तर तुम्ही कधी नियम अटी सांगितलेल्या आहे. ब्रह्मचर्याचं पालन असतं, कांदा लसूण वर्ज्य असतो आणि त्याच्यावर घरात मांसाहार, धूम्रपान, मद्यपान काही चालत नाही. आता काही लोकांनी काहीतरी वेगळ्या पद्धतीचे पारायण केलं असेल, त्यांना अनुभव आला असेल, मी अनु असं मी म्हणत नाहीये, पण बघा गुरुचरित्र हे नियमबद्ध आहे, त्याचं पालन करणं आपलं काम आहे. मी जर तुम्हाला चुकीचं सांगेल तर अर्थात मला त्याचा भोग, मला त्याचा परिणाम होईल. माझी जर सेवा तुमच्याकडनं सांगताना चुकली आणि तुम्ही जर त्या पद्धतीने सेवा केली तर त्याचा सगळा त्रास मला होणार आहे. म्हणून काहीतरी सांगायचं म्हणून किंवा काहीतरी चुकीचं मार्गदर्शन करायचं नाही. अनुभव प्रत्येकाला येतो, पण थोडेसे नियम अटी आहेत ते पाळायचे आहे. मी तुम्हालाही सांगेल, गुरुचरित्राचं पारायण करत असताना नियम पाळावेच लागतात, याला पर्याय नाही.
आणि तुम्ही ते पाळाल. ताई, माझी डिलिव्हरी होऊन एक महिना झाला आहे, मी पारायण करू शकते का स्वामीचरित्र सारामृत? बघा, प्रत्येकाकडे विटाळाचं कोणी एक महिना पाळतं, कोणी सव्वा महिना पाळतं, जे तुमच्यावर आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये विटाळाचे पण वेगवेगळे नियम असतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे, जर तुमचा विटाळा संपला असेल तर तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. पण आधी तुम्ही आई आहात, तुम्ही गुरुचरित्र पारायण करायचा अ- अट्टहास अजिबात करू नका, कारण तिकडे कांदा ल- लसूण वर्ज्य असतो. आपल्याला माहिती आहे की बाळाला फीड करणं खूप महत्त्वाचं आणि आत्ता सगळ्या जगात तुम्ही आई म्हणून तुमचं कर्तव्य पार पाडणं महत्त्वाचं आहे. मग तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. बऱ्याच काही सेवा, सुंदर सुंदर सेवा घेऊन येणार आहे. आत्ता ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे त्यांनी आवर्जून करावं. व्हिडिओ मो मोठा झाला असेल तर माफी असावी, पण माहिती तेवढी महत्त्वाची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवड असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.